नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण भन्नाट चवीचा भरपूर हेल्दी कमी मेहनतीचा झटपट नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता एका मिक्सिंग बाउलमध्ये सर्वात आधी घेऊ 1 कप बाजरीचं पीठ, यासोबत यात अर्धा कप बारीक रवा आणि हा जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून वापरा. त्यानंतर दही, दही मात्र हलकसं आंबट घ्या आणि थोडं थोडं पाणी घालत सर्वांना छान मिक्स करून घेऊ. तर हा नाश्ता बनवताना रवा जितका घ्याल त्याच्या अर्ध्या प्रमाणात दही व पाणी रव्या इतकं म्हणजे अर्धा कप पाणी टाकून परत अंदाज घेत आवश्यकतेनुसार ना पातळ ना खूप घट्ट तर मीडियम सैल आणि स्मूथ मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, असं मिश्रण तयार झालं की याला 5 मिनिटं झाकून रेस्ट देऊया. 5 मिनिटानंतर यात चमचा फिरवून पाहूया. तर रवा तर आपला छान भिजलाय, पण मिश्रण हलकसं घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेते. तर टोटल पाणी मला इथं किती लागलं हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर असं परफेक्ट मिश्रण तयार झाल्यावर यात घालू बारीक चिरलेला एक मध्यम कांदा व एक लहान वाटी मटार म्हणजेच ताजा हिरवा वाटाणा. याला थोडं पाण्यात उकडून हलकसं मॅश करून घेतलेत. जर तुमच्याकडे असे ताजे मटार नसतील तर फ्रोझन मटार घेतलात तरी चालेल. नंतर एक लहान वाटी किसलेलं गाजर व बारीक चिरलेल्या 3 हिरव्या मिरच्या. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, पण तुम्ही मात्र मिरच्या तुमच्या आवडीनुसार वापरा. नंतर 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि 1 चमचा तेल किंवा तूप यात टाकायचं, त्यामुळे नाश्ता आतून मस्त सॉफ्ट होतो. शेवटी चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा नाश्ता ना तुम्ही कमी वेळात झटपट कमी साहित्यात बनवू शकता, इतका सोपा आहे. तर यांना छान मिक्स करून झाल्यावर यात घरात होती म्हणून मुठभर बारीक चिरलेली मेथी, तुम्हाला मेथी किंवा पालक किंवा इतर आवडीच्या भाज्या घालायच्या असतील तर घाला, अन्यथा शेवटी यात खूप सारी कोथिंबीर नक्की टाका, कारण त्यामुळे आपला नाश्ता मस्त रुचकर व चविष्ट होतो. तर असं सर्वांना मिक्स करताना यात मी 2-3दा थोडं थोडं पाणी घातलं. असं स्मूथ मिश्रण तयार झालं की शेवटी म्हणजे ऐनवेळी जेव्हा नाश्ता लगेच बनवायचा आहे तेव्हा अर्धा चमचा इनो किंवा तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता. इथं पाणी तुमच्या बाजरीचा कस कसा आहे त्यानुसार तुम्हाला कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकेल. हे पहा, फायनली आपलं एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. चला आता आपण याचा नाश्ता बनवून घेऊया. त्यासाठी तुम्ही एखादा पॅन किंवा तवा घेऊन त्याला अगदी थोडंसं तेल लावायचं व त्यावर थोडीशी तीळ पसरवून घ्यायची. असं तीळ पसरवल्यावर यात 2 पळी बॅटर पॅनमध्ये पसरवून घ्यायचे. इथं तुम्ही जाड पातळ जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार बॅटर घेऊन असं एक समान पसरवून घ्या. आणि हा बाजरीचा नाश्ता आहे त्यामुळे असं वरूनही तीळ शिंपडून घेऊ म्हणजे हे आणखीनच मस्त लागेल. आता याला मीडियम फ्लेमवर 3 मिनिटं झाकून भाजून घेऊया.
तर झाकण काढल्यानंतर अशी वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अशी वरची बाजू पूर्ण सुकली म्हणजे खालची बाजूही छान भाजली जाते. मग याच्या सावकाश कडा सोडवत याला पलटून घ्यायचं. पहा खालच्या बाजूला किती छान रंग आलाय. याला असं दाब देत फिरवत 2 मिनिटं भाजून घेऊ. पहा हे पलटल्यानंतर याही बाजूने हे किती छान खरपूस खमंग भाजला गेलाय. असा दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजला की याला काढून घेऊया. तर असा मस्त खमंग हलका फुलका healthy nasta कोणत्याही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत एकदा बनवून खाल्लात ना, मग बघा नेहमी बनवाल इतका आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.